भुजबळ ते उडवणार खळबळ, आता आलेत भुजबळ ते उडवणार खळबळ.
छगन भुजबळ साहेबांच्या बाबतीतला निर्णय न्याय न्यायालयाने दिलेला आहे, त्यांना जामीन जो मंजूर केलेला आहे त्याचा मनस्वी आम्हाला समाधान आहे, मनस्वी आम्हाला आनंद आहे. अलीकडच्या काळात अशा काही घटना घडायला लागलेल्या आहेत की काहींना ताब्यामध्ये घेतलं जातं, त्याच्यामध्ये दुर्दैवाने त्यांना बेल मिळत नाही आणि मग निकाल लागल्यानंतर कळतं की ते त्याच्यामध्ये निर्दोष आहेत. आत्ता एक घटना एका पत्रकारितेच्या बाबतीमध्ये देखील तशाच पद्धतीचा निर्णय झालेला आपण बघितला. वास्तविक ह्याच्याबद्दल निश्चितपणे सगळ्यांनी विचार केला पाहिजे.
आज भुजबळ साहेबांना जामीन मिळाला. मी अतिशय मनापासून प्रांजळपणे न्यायालयाचे, वकिलांचे आणि महाराष्ट्राच्या समस्त जनतेचे मनपूर्वक आभार मानते की आपण सगळ्यांनी गेले दोन वर्ष या अन्यायाच्या विरोधात आमच्या बरोबर राहिला आणि आज फायनली भगवान के घर देर है अंधेर नहीं, आज भुजबळ साहेबांना न्याय मिळाला. मी मनापासून आज आनंदी आहे, समाधानी आहे आणि किती वेळ लागला तरी चालेल, पण लढू आणि जोपर्यंत भुजबळ साहेबांना न्याय मिळत नाही तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकही कार्यकर्ता हा स्वस्थ बसणार नाही, एवढीच ग्वाही आपल्याला देते.
भुजबळ साहेबांना बेल मिळाल्याची बातमी मी सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिली. आता जी त्यांची प्रकृती होती त्या प्रकृतीच्या दृष्टीने हा निर्णय त्यांच्यासाठी आत्ताच्या परिस्थितीमध्ये योग्य आहे. हा निर्णय न्यायालयानेच घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे कायद्याचा आपला प्रवास राहील, कायद्याच्या आपल्या प्रक्रिया राहतील, पण त्याच्यामध्ये हा बेल हे आत्ताच्या त्यांच्या प्रकृतीसाठी अत्यंत त्यांना लाभदायक राहील आणि त्यांच्यासाठी आत्ताच तो आवश्यक होता.
दोन वर्षाच्या कालखंडापेक्षा जास्त त्यांना तुरुंगात राहावं लागलं. त्यांना आरोग्याचे अनेक प्रश्न तयार झाले तरी सरकारने, तुरुंग अधिकाऱ्यांनी सतत त्याकडे दुर्लक्ष केलं. फार मोठ्या अन्यायाला भुजबळ साहेबांनी मागच्या दोन वर्षात तोंड दिलेलं आहे. एखाद्या राजकीय नेत्याला, राजकीय कार्यकर्त्याला नामोहरम करण्यासाठी व्यवस्था कशी काम करते याचं हे उत्तम उदाहरण आहे असं मला वाटतं. सामान्य घरातून आलेलं नेतृत्व होतं आणि परखड होते, हर हजरजबाबी होते, नेतृत्व करण्याचे सर्व गुण त्यांच्यात आहेत आणि म्हणून त्यांच्या सुटकेनंतर मला खात्री आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अधिक बळकटी येईल अशी मला अपेक्षा आहे.
ही माझ्या दृष्टीने एक आनंदाची, आनंद झाल्याची हे बातमी बातमी बातमीसाठी असते, पण आपल्या घरातील कुटुंब प्रमुख दोन वर्षापासून लांब जेलमध्ये आहे ही भावना नेहमी मनाला दुखवणारी होती. आणि आज आनंद वाटतो की चला दोन वर्षांनी का होईना आमचे भुजबळ साहेब आता आमच्यात परत येत आहेत.
ज्या पद्धतीने दोन वर्ष झालं बेल दिला नव्हता, त्यांची तब्येत देखील खराब होती, कशा पद्धतीने राज्य सरकारचं?
असं की बेल देणं हा कायदेशीर प्रक्रिया आहे. Nobody should be refused bail until unless is proven guilty असं कायद्यात म्हटलं जातं. दोन वर्ष बेल का दिला गेला नाही हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात कायम राहील. ओबीसीचे दोन नेते लालू प्रसाद यादव आणि दुसरे नेते छगन भुजबळ यांना जेलमध्ये डांबून देशभरातील ओबीसींना काय संदेश द्यायचा होता हे मला कळत नाही.
राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के नेता छगन भुजबल जी को हाई कोर्ट से आज जमानत मिली है. ये न्याय मिलने की शुरुआत है. राजकीय हेतु से किसी को ज्यादा दिन जेल में रख नहीं सकती सरकार. पीएमएलए कायदे में कायदा सुप्रीम कोर्ट ने रिपील किया. चार महीने से अधिक सरकार विरोध कर करके जामीन में अड़ंगा लगा रही थी, लेकिन आज हाई कोर्ट ने जामीन मंजूर कर दी है. हमें उम्मीद है कि आने वाले दिनों में हम मुकदमा ढंग से लड़ेंगे और भुजबल साहब निर्दोष छूटेंगे, हमें पूरी आशा है.
भुजबळ ते उडवणार खळबळ, आता आलेत भुजबळ ते उडवणार खळबळ. गोरगरिबांची ज्यांना कळकळ असे आहेत आमचे भुजबळ. गरिबांची ज्यांना कळकळ असे आहेत आमचे भुजबळ. विरोधकांचा सुटतोय धीर होते पळापळ. विरोधकांचा सुटतोय धीर होते पळापळ. आता आलेत भुजबळ ते उडवणार खळबळ. आता आलेत भुजबळ ते उडवणार खळबळ. भुजबळ.